पहिली बातमी आहे कास पठारा संदर्भातली. कास पठारावर हुल्लडबाजांवर कारवाई करण्यात आलेली आहे. रात्री उशिरा फिरण्यासाठी जाणाऱ्यांची तपासणी इथं करण्यात येते. तसंच कास पठारावर रात्री उशिरा फिरायला गेलेल्या स्थानिक पर्यटकांच्या वाहनांची सातारा तालुका पोलिसांकडून कसून तपासणी करण्यात येते. तसंच मागच्या आठवड्याभरामध्ये पडलेल्या मुसळधार पावसामुळे कास पठार तसंच ठोसेघर धबधबा परिसरामध्ये पर्यटक फिरण्याला पसंती देत आहे. तसंच स्थानिकांसह बाहेरून येणाऱ्या पर्यटकांची संख्या सुद्धा या परिसरात वाढू लागलेली आहे आणि त्यामुळे कसून तपासणी केली जाते.
या ठिकाणी आता मोसमी पाऊस महाराष्ट्रामध्ये अतिशय लवकर सुरू झालेला आहे, त्यामुळे कास रोड तसंच ठोसेघर ह्या दोन्ही भागांमध्ये आपल्याकडे पर्यटकांची गर्दी सुरू झालेली आहे, कारण धबधबे वगैरे सुरू झालेला आहे. तर या ठिकाणी काही ठिकाणी हुल्लडबाजांमुळे पर्यटकांना तसेच स्थानिकांना देखील त्रास होत आहे. त्यामुळे जे या ठिकाणी हुल्लडबाजी करतात, दारू पितात, दारू पिऊन धिंगाणा करतात, रस्त्याच्या मध्ये उभे राहून डान्स करणे असे जे प्रकार करतात त्यांच्यावरती आम्ही या ठिकाणी कारवाई करण्यासाठी आलेलो आहोत.